नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता झोपलेली असते आणि सुमित्रा तिच्या शेजारी बसून असते. जानकी दरवाजा नॉक करते आणि आतमध्ये येत असते. सुमित्रा तिला थांबवते. सुमित्रा म्हणते, थांब थांब. जानकी विचारते, का, काय झाले? सुमित्रा म्हणते, तुला इथे यायची काही गरजच नाही आहे, तुझ्या सासूला एकटं नाही सोडलेलं आहे. जानकी म्हणते, आई तसं नाही आहे, अहो तुम्ही कशाला त्रास घेताय, मी आहे ना, मी थांबते. सुमित्रा म्हणते, त्यांना बरं वाटावं असं तुला वाटतंय का? जानकी म्हणते, हो आई, मला तसंच वाटतंय, पण असं का बोलताय तुम्ही? सुमित्रा म्हणते, तुला वाटतंय ना त्यांनी बरं व्हावं, मग तू जा इथून. जानकी म्हणते, पण त्यांना जाग आली आणि त्यांनी मला हाक मारली तर? सुमित्रा म्हणते, त्यांनीच मला सांगितलंय त्यांना तू त्यांच्या रूममध्ये यायला नकोयस. जानकी विचारते, असं का बोलतील त्या? सुमित्रा म्हणते, काय झालं आता, माझ्यावरही विश्वास नाही का तुझा? हे बघ, त्यांचा निरोप होता, मी तुला सांगितला, आता तू ठरव तुला काय करायचंय, ऐकायचं की नाही ऐकायचंय ते. जानकी निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये असतात. सारंग ऐश्वर्याचं कौतुक करतो. सारंग म्हणतो, वा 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 ऐश्वर्या, कसला मस्त गेम केला तुम्ही, आईला तर फिरवून सांगितलं तुम्ही, आता त्यामुळे आई त्या जानकी वहिनीला लताबाईच्या खोलीमध्ये जाऊच देणार नाही आणि त्यामुळे जानकी लताबाईला काही विचारू शकणार नाही आणि लताबाई जानकीला काही सांगू शकणार नाही, त्यामुळे आपलं काम झालं. ऐश्वर्या विचारते, झाल्या का उड्या मारून तुमच्या? सारंग, तुम्हाला कळतंय, मी फक्त आजचं मरण उद्यावरती ढकललंय आणि हे सगळं आपल्याला लांबपर्यंत नेता येणार नाही, हे आपल्याला कुठे ना कुठे थांबवावं लागणार आहे. ती जानकी फार वेळ गप्प बसणार नाही आहे. ती जानकी काही ना काही संधी साधून त्या लताला भेटायला जाईलच आणि त्यात ती दोन बेडकं. सारंग विचारतो, बेडकं? कोणाला बेडकं म्हणताय तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, तो फुटका डिनर सेट आणि तुमचा तो लाडका सौमित्र सतत तिच्या मदतीला धावत असतात. आत्तासुद्धा मंगळागौरची तयारी करायची म्हणून ते दोघं घरात थांबलेत. सारंग, आता तुम्ही एकदम फोकस राहा, अलर्ट राहा, आपण काय करू शकतो याचा विचार करा. सारंग म्हणतो, मी हे सगळं करतो, विचारही करतो, पण हे सगळं किती दिवस चालू राहणार आहे? ऐश्वर्या म्हणते, जोपर्यंत ती जानकी शांत बसत नाही ना तोपर्यंत. सारंग म्हणतो, काय ऐश्वर्या, जानकी वहिनी आणि शांत बसणाऱ्यातली. ऐश्वर्या म्हणते, तिला शांत बसावंच लागेल, तिने जर का काही उचापत्या केल्या ना तर तिला मी कायमचं शांत करून टाकेन. सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय? ऐश्वर्या म्हणते, ॲक्च्युली बघायला गेलं तर ही आयडिया वाईट नाही आहे, आपण जानकीला शांत करून टाकलं तर?
आणि तसंही जानकी लता एकमेकींशी बोलणार नाही याची व्यवस्था मी केलीच आहे. लताच्या मनात जानकी विरुद्ध भीती घातली आहे आणि आईंनी पण अडवले, पण ती जानकी गप्प बसणार नाही, ती काही ना काही कुरापत्या करणारच. त्यामुळे आता जानकीचाच कायमचा बंदोबस्त करावा लागणार आहे, डायरेक्ट जानकीवर. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही, तुम्हाला वेड लागलाय का? अहो ती जानकी वहिनी आहे, आपली जानकी वहिनी, आणि तिला मारायचं? ऐश्वर्या म्हणते, हो मारायचं, ती जर का मेली नाही ना तर आपल्याला मारावं लागणार आहे. सारंग कळतंय का, ते लताने जानकीला जर सगळं सांगितलं ना तर आपला गेम फिनिश. आणि जी प्रॉपर्टी हुशारीने आपल्या नावावरती करून घेतली ना मी, ती सगळी त्यांच्या नावावरती करावी लागेल. आणि यावेळेस आपल्या दोघांना वनवास भोगावा लागेल, आणि तो सुद्धा आयुष्यभराचा. भोगायचा तुम्हाला वनवास? सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या हे सगळं. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही काहीही करू नका, जे करायचे ते मी करेन. तुम्हाला जेवढं सांगते तेवढंच करा. तुम्ही घरातल्या सगळ्यांना लवकरात लवकर घराबाहेर पडायला सांगा. सारंग म्हणतो, घरच्यांना एकत्र घराबाहेर न्यायचं कसं जमणार आहे हे मला? ऐश्वर्या रागाने बघते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या सुचतंय मला, पण घराबाहेर म्हणजे अंगणात चालेल का? ऐश्वर्या म्हणते, हो कुठेही न्या, घराच्या बाहेर न्या. सारंग म्हणतो, ठीक आहे मी करतो तसंच. तर थोड्या वेळाने ऐश्वर्या सारंग खाली हॉलमध्ये आलेले असतात. खाली हॉलमध्ये डेकोरेशनची छान तयारी चालू असते. सारंग सगळ्यांना मोठमोठ्याने आवाज देतो. सगळे हॉलमध्ये एकत्र जमतात. सगळे विचारतात, काय झाले सारंग, कशाला जमायला लावलंय? सारंग म्हणतो, सांगतो सगळं सांगतो. मी आत्ता रील बघत होतो. त्या रील बघत असताना मला दिसलं की सगळे भावंड एकत्र छान खेळत होती, मजा करत होती, गाणी गात होती. आणि ते बघून मला आपली आठवण झाली, आपल्या लहानपणीची आठवण झाली. आपण सगळे लहानपणी किती मजा करायचो. ते सगळं आठवलं आणि मला वाटलं की आता इतक्या दिवसांनी जमलोच आहोत आपण, तर पुन्हा एकदा आपण दंगामस्ती करू, एकत्र खेळ खेळू. आत्तापर्यंत घरामध्ये शांतता होती, शांततेचा माहोल होता, खूप टेन्शन होतं, पण आता सगळं मिटलं म्हटल्यावरती आपण एकत्र येऊन खेळ खेळायला काय हरकत आहे? आपण करूया ना दंगामस्ती. शर्वरी विचारते, नेमकं काय करायचंय? सारंग म्हणतो, आपण दंगामस्ती करू, खेळू, नाचू, गाऊ, सगळं करू, नाहीतर आपल्या आवडीचा तो गेम ट्रेजर हंट तो गेम खेळू. सौमित्र ऋषिकेश खेळायला नकार देत असतात. सौमित्र सगळ्यांना खूप रिक्वेस्ट करतो, सगळे नकारच देत असतात. सुमित्रा सगळ्यांना म्हणते, अरे असं नका करू, या खेळाने दुरावलेली नाती एकत्र येतील, पुन्हा सगळं चांगलं होईल. आणि ऋषिकेश माझं ऐकणार नाही का? ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे तुझं ऐकतो मी, तू म्हणतेस म्हणून मी खेळतो. ते सगळे लगेच घराबाहेर खेळायला जातात आणि ऐश्वर्या आतमध्येच थांबलेली असते.
तर इकडे लता आपल्या रूममध्ये विचार करत असते. लता म्हणते, ऐश्वर्या सांगत होती तशी जानकी खरंच माझ्या जीवावरती उठली असेल का? हो हो, होऊ शकते तसं. मी तिला इतका त्रास दिलाय म्हटल्यावरती ती हे असं वागूच शकते. पण बस झाले हे सगळं. मला आता हे नाटक नकोसं झालंय. मला इथून निघायचंय, मला माझ्या मुलीकडे जायचंय. पण ह्या ऐश्वर्याने मला अडकवून ठेवलंय. मी हिचं ऐकून चूक करते का बरोबर करते हेच मला कळत नाहीये. काय करू मी आता, इथून कशी बाहेर पडू? लता विचार करत असते आणि तिथे नाना येतात. नाना पार्वतीच्या तब्येतीची चौकशी करतात. लता विचारते, सगळे कसे आहेत? सगळे रागवलेत का माझ्यावर? नाना म्हणतात, नाही हो, सगळं आता छान आहे. सगळे बाहेर अंगणामध्ये खेळतायत. तुमची तब्येत बरी असली असती तर तुम्ही सुद्धा अंगणामध्ये सगळ्यांसोबत खेळला असतात. पण ठीक आहे, आराम करा तुम्ही आणि काही लागलं तर जानकीला हाक मारा. लता म्हणते, जानकी नको नको, जानकीला अजिबात हाक नाही मारायची, मला जानकीची भीती वाटते. नाना विचारतात, काय झाले, असं का बोलताय तुम्ही? अहो या घरची थोरली सून आहे ती, कुणाला काही कमी पडलं जास्त लागलं तर तीच बघत असते. अहो तुम्ही हॉस्पिटलमध्ये होतात ना तेव्हा तुमच्या उशाशी रात्रंदिवस ती बसून होती. तिने तुमची इतकी काळजी घेतली ना की विचारूच नका. अगं ती होती म्हणून तुमच्यावरचा हल्ला टळला. लता विचारते, हल्ला झाला होता माझ्यावरती? म्हणजे काय झालं होतं? नाना सगळं सांगतात. त्या दिवशी दोनदा कसा हल्ला झाला ते सांगतात आणि जानकीमुळे लताचा जीव कसा वाचला हे सांगतात. लताचा सगळा गैरसमज दूर होतो आणि तिचे डोळे उघडतात. तिला आपल्या चुकीच्या वागण्याचा पश्चाताप होतो. तर इकडे सगळे बाहेर खेळत असतात, सगळे धमाल मस्ती करत असतात आणि सगळे एन्जॉय करत असतात. आणि इथे ऐश्वर्या हॉलमध्ये शिडी लावून झुंबरचा स्क्रू सैल करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मंगळागौरचा घरामध्ये कार्यक्रम चालू असतो. लता बाहेर आलेली असते, ती घराबाहेर उभी असते आणि ओवी तिच्याकडे येते. ओवीने जे चित्र काढले ते दाखवते. ओवी म्हणते, हे बघा आजी, ही मी आणि ही माझी आई. पण माझ्या आईला आईच नाही आहे ना, बिचारी माझी आई मधुभाऊंच्या आश्रमात वाढलेली आहे ना. लता म्हणते, म्हणजे माझी मुलगी जानकी आहे. लताला खूप आनंद होतो. इथे आतमध्ये मंगळागौरचे खेळ चालू असतात. लता आतमध्ये येते आणि जानकीकडे बघते, तिच्या गालावरून मायने हात फिरवते. लता म्हणते, नाळ तुटणार नाही रक्ताची रक्ताची, होणार भेट माय लेकीची. लता जानकीच्या गालावरून हात फिरवते आणि ऐश्वर्या ते झुंबर खाली पाडते. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी ही तुझ्या आयुष्यातली शेवटची मंगळागौर. ते झुंबर वरून खाली पडत असतं आणि जानकी ते बघते. जानकी खूप घाबरते. ऐश्वर्याला मात्र हे सगळं बघताना आनंद होतो.